मी या ठिकाणी विनंती करतो शिवसेना नेते कोकणाची तोफ भास्करजी जाधव साहेब.
छत्रपती शिवराय, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उशीर खूप झालेला आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या उभ्या हिंदुस्थानामध्ये तसं पाहिलं तर प्रत्येक राज्याची, प्रत्येक जिल्ह्याची एक वेगळ्या प्रकारची भाषा असते, परंतु ती बऱ्याच वेळेला एकसारखी असते. परंतु संपूर्ण देशामध्ये असा एकमेव जिल्हा आहे की ज्याची स्वतंत्र भाषा आहे, तो आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भाषेप्रमाणे एकच प्रश्न विचारतो, तुम्ही कसं असोस, बरं होयस ना, लढूक तयार आहात ना? मग ठीक आहे, उद्धव साहेब आदेश द्यायला आलेले आहेत, लढायला तयार आहात ना, ते तयार राहा असं सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.